नाही, सभापती महोदय, मंत्री महोदयांचे उत्तर अत्यंत असमाधानकारक आहे. या ठिकाणी माझा मूळ प्रश्न असा आहे, मी आपण विचारलेला प्रश्न आहे मी याच्यामध्ये, की हे जे सारे तांत्रिक अडचणीमुळे तुम्ही बंद पडतात होतात, वेगवेगळ्या कारणांसाठी बंद पडतात, हे चारही जे संच आहे यांचा पी एल एफ काय आहे, प्लॅन्ट लोड फॅक्टर किती आहे, एक. दुसरा अध्यक्ष महोदय असा आहे की आपल्याकडे हा कोळसा निकृष्ट दर्जाचा येतो. बऱ्याचदा आपण इम्पोर्टेड कोल त्या ठिकाणी घेतो, परंतु निकृष्ट दर्जाचा कोळशाचा वापर मोठ्या प्रमाणावर होत असल्यामुळे याचा पी एल एफ कमी असतो आणि यामध्येच मोठा हा मोठा घोळ आहे. खाजगी विद्युत कंपन्यांना याचा फायदा मिळावा म्हणून प्रामुख्यानं असे उद्योग विद्युत कंप आपल्या विद्युत कंपन्यांकडून केले जातात. त्यामुळे अधिकाधिक पी एल एफ वाढवण्याच्या दृष्टीने आणि या कोळशामध्ये जो काही भ्रष्टाचार गैरव्यवहार होतोय याची चौकशी करण्याच्या दृष्टीने राज्य सरकार काय उपाययोजना करणार आहे, एक प्रश्न. दुसरा प्रश्न असा आहे की राज्यभरामध्येच आपण वीज, तुम्ही सांगितले की एन टी पी सीकडनं आम्ही विकत घेतो, यांच्याकडनं विकत घेतो वगैरे, सगळं ठीक आहे, पण स्वतःचीच वीज आपण त्या ठिकाणी निर्माण करत असताना ह्या स्वतःचे नवीन किती प्लॅन्ट आता या ठिकाणी आपण उभे करतो आहोत, प्रपोज किती आहे, नवीन किती होते?
मंत्री महोदय.
महोदय, आदरणीय नाथाभाऊंनी जो अ, प्रश्न उपस्थित केला आहे, मला या.